जिल्हास्तरीय युवा महोत्सव उत्साहात संपन्न. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे युवकांना राष्ट्राच्या उन्नतीसाठी सक्रिय योगदानाचे आवाहन. कोल्हापूर जिल्ह्यातील पेठ वडगाव येथील आदर्श गुरुकुल विद्यालय येथे क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या सहकार्याने जिल्हास्तरीय युवा महोत्सव मोठ्या उत्साहात आणि यशस्वीपणे पार पडला. या प्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थित युवकांना प्रेरणादायी मार्गदर्शन करताना सांगितले की जीवनाच्या या वयात कष्ट करून स्वप्नांची पूर्तता करणे अत्यंत गरजेचे आहे. युवकांनी संविधानाचे ज्ञान आत्मसात करून राष्ट्राच्या उन्नतीसाठी सक्रिय योगदान द्यावे आणि राष्ट्रीय स्तरावर जिल्ह्याचा गौरव वाढवावा. या महोत्सवात युवकांनी नवोपक्रम, विज्ञान प्रदर्शन, लोकगीत, लोकनृत्य, चित्रकला, वक्तृत्व, कथालेखन आणि कविता लेखन अशा विविध स्पर्धांमध्ये आपले कौशल्य सादर केले. विशेष म्हणजे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच प्लॅस्टिक मुक्ती हॅकॅथॉन हा उपक्रम राबविण्यात आला, ज्यात विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक उपाययोजना आणि नवोन्मेषी विज्ञान प्रकल्प सादर करून पर्यावरण संवेदनशीलतेचा संदेश दिला. महोत्सवाच्या निमित्ताने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते आदर्श गुरुकुल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये मल्टीस्किल लॅबचे देखील उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर अशोकराव माने, संस्थापक प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय घुगरे, सचिव सौ महानंदा घुगरे, उपप्राचार्य MS Parit, तहसीलदार सुशीलकुमार बेलेकर, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा सुहास पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी सौ विद्या शिरस, तालुका क्रीडा अधिकारी सुधाकर जमादार, क्रीडा कार्यकारी अधिकारी सौ सोनल सावंत, क्रीडा अधिकारी रोहिणी मोकाशी, मार्गदर्शक सीमा पाटील यांच्यासह रविभूषण कुमठेकर, संदीप जाधव, गौरव खामकर, सागर जाधव, सतीश पाटील, स्वप्नील देशमुख, पर्यवेक्षक SG Jadhav, प्रशासक SA Patil, Narendra Kupekar आणि सूत्रसंचालक शिवाजी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
जिल्हा परिषदेच्या कुंभोज मतदारसंघातील नागरिकांना सप्रेम नमस्कार. आता वेळ आहे एका आदर्श, प्रेरणादायी आणि कणखर नेतृत्वाला पाठिंबा देण्याची. सौ महानंदा दत्तात्रय घुगरे मॅडम आपल्या सेवेसाठी सज्ज आहेत. नव्या विचारांचं नवं रान, विकासाचं नवं पान. तेव्हा सौ महानंदा दत्तात्रय घुगरे मॅडम या कणखर नेतृत्वाला गरज आहे आपल्या पाठिंबा आणि आशीर्वादाची. धन्यवाद.